माझे नाव रोहिणी, मी शहरात राहते. काही वर्षापूर्वी माझा नवरा वारला आणि त्यानंतर मी एकटी पडले. नवरा गेल्यामुळे माझं मन खूप अस्वस्थ झालं होतं. आयुष्यात एकाकीपणा आणि दुःख घेऊन आले होते. पण माझ्या मुलींसाठी मला स्वतःला सावरावं लागलं. त्यांचं भविष्य उज्ज्वल असावं यासाठी मी खंबीर राहायचं ठरवलं. मुलींसाठी जगणं हेच आता माझं ध्येय झालं होतं. थोड्या काळानंतर माझ्या मुलीचं लग्न झालं. ती तिच्या संसारात रमली आणि तिचं सुख पाहून माझं मन प्रसन्न झालं. माझ्या कष्टाचं फळ मिळालं असं मला वाटलं. ती आनंदी असली की मीही आनंदी होते. तिच्या संसारात ती नीट स्थिर झाली तेव्हा मात्र माझ्या आयुष्यात परत एक प्रकारचा रिकामापणा आला. माझ्या दैनंदिन जीवनात आता फार काही घडत नव्हतं. मुलगी स्वतःच्या संसारात व्यस्त होती आणि मी पुन्हा एकटी झाली होती. एकटेपणाने मनात वेगवेगळे विचार येते, पण आता त्याच्यासोबत जळवून घेण्याची सवय झाली होती, जुळवून घेण्याची सवय झाली होती. तरीही आयुष्यात काहीतरी नवीन करायला हवं याची जाणीव सतत होत असे. मी ठरवलं की वरच्या मजल्यावर असलेली एक रूम भाड्याने देऊ, त्याने काहीतरी कंपनी मिळेल आणि थोडे पैसेही येतील. त्यामुळे भाडेकरू शोधायला सुरुवात केली. बरेच लोक रूम बघायला येत होते, पण मी ठरवलं होतं की फक्त फॅमिलीला रूम देईल. त्यामुळे अनेक लोकांना नकार दिला, कारण त्यांच्याकडे फॅमिली नव्हती. एक दिवस एक माणूस रूम बघायला आला. त्याचं नाव राजेश होतं. त्याने खूप विनंती केली की तो एक साधा माणूस आहे आणि त्याला रूम हवी आहे. मी शेवटी त्याला रूम दाखवली आणि त्याला रूम आवडली. काही दिवसांनी तो आपलं सामान घेऊन आला आणि तिथे राहायला लागला. त्याची नोकरी सकाळी सात ते तीन अशी होती आणि तो शांतपणे आपलं काम करत असे. सुरुवातीला मी त्याच्याशी फार बोलायचं नाही, कारण एकटी राहताना मी लोकांशी फार बोलत नव्हते. माझ्या मुलीचा कधी कधी फोन येत असे, पण तिचं स्वतःचं आयुष्य असल्यामुळे आमचं फारसं बोलणं होत नव्हतं. राजेश तिथं राहत होता. त्याला तिथं येऊन दोन महिने झाले होते. एके दिवशी मला असं वाटलं की मी या माणसाला आधी कुठेतरी पाहिलं आहे. त्याचा चेहरा खूप ओळखीचा वाटत होता. मी त्याच्याशी याबद्दल बोलले आणि त्याला विचारलं की तो कुठल्या गावचा आहे. त्याने सांगितलं की तो वडगावचा आहे. हे ऐकून मला अचानक आठवले की लहानपणी मीही वडगावमध्ये राहायची. मी त्याला विचारलं, तुला राजू म्हणायची का? हे ऐकून तो हसला आणि म्हणाला, हो, मीच तो आहे. आता आमचं बोलणं खूप वाढलं. आम्ही जुन्या आठवणींमध्ये रमू लागलो. एके दिवशी मी त्याला विचारलं, तू लग्न का नाही केलंस? तो म्हणाला, लग्न केलं होतं, पण माझी बायको मला सोडून दुसऱ्या माणसाबरोबर पळून गेली.
त्याने हे सांगितल्यावर मी त्याच्या दुःखात सामील झाले. त्याने मला विचारलं आणि मी सांगितलं की माझा नवरा काही वर्षापूर्वीच वारला आहे. हे ऐकून तोही खूप दुःखी झाला. माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि त्याने माझं सांत्वन केलं. त्याने मला म्हणलं, आपल्या हातात काही नसतं. त्याच्या या शब्दांनी मला खूप आधार वाटला. मी त्याच्या जवळ गेले आणि त्याच्या मिठी मारली. त्या मिठीत मला खूप समाधान वाटलं. नंतर आम्ही दोघं एकमेकांशी मोकळेपणाने बोलू लागलो. एकदा मी गाजराचा शिरा केला आणि राजेशला खायला बोलावलं. त्याला शिरा खूप आवडला. आम्ही खूप गप्पा मारल्या. तो मला म्हणाला, रोहिणी, तुला एक सांगू का? तुझे एकटीला बोर होतं का? चल कुठेतरी फिरायला जाऊ. मी म्हटलं, नको, पुढच्या आठवड्यात जाऊया. त्या दिवशी मी आकाशी रंगाची साडी घे नेसली होती, जी निळ्या आकाशासारखी प्रसन्न दिसत होती आणि काळ्या रंगाचा ब्लाऊज घातला होता, ज्याने माझ्या साडीला एक आकर्षक विरोधाभास दिला होता. साडीचा मुलायमपणा माझ्या त्वचेशी संपर्क करत होता आणि मी त्यात स्वतःला अतिशय आत्मविश्वासाने आणि संस्कृततेने मिरवत होते. राजेशने मला बघितलं आणि हलक्या हसत तो म्हणाला, आज तू खूप सुंदर दिसतेस. त्याचं कौतुक ऐकून मला थोडी लाज वाटली. माझ्या चेहऱ्यावर हलकासा गुलाबीपणा आला, पण त्याच्या शब्दांनी माझ्या मनाला समाधान लाभलं. त्यांचं माझ्याकडे बघणं आणि त्या शब्दांमधून त्याचं प्रेम आणि आदर स्पष्टपणे जाणवत होतं. रात्रीचे नऊ वाजले होते. बाहेर अंधार पसरला होता आणि जोरात पाऊस सुरू झाला होता. पावसाच्या थेंबांनी संपूर्ण वातावरणात एक प्रकारची शांती आणि शीतलतापणा आणखी होती. मी खिडकीजवळ उभी राहून बाहेरच्या दृश्याकडे पाहत होते. पावसाच्या थेंबांनी खिडकीवर एक सुंदर नक्षी तयार केली होती आणि त्या नक्षीमध्ये मला एक प्रकारची मोहकता जाणवत होती. वातावरण शांत असलं तरी माझ्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. मी हळूच खिडकी उघडली आणि पावसाचे थेंब माझ्या अंगावर येऊन पडले. गारवा अंगावर जाणवू लागला. माझं ब्लाऊज हळूहळू भिजू लागलं आणि त्या पाण्याच्या थेंबांनी माझ्या अंगावर एक नवीन चमक आणली. पावसात भिजलेल्या माझ्या साडीच्या वळणांमध्ये माझं सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. त्या क्षणी मला पावसासोबत एक अनोखी नातेची भावना झाली. जणू काही पाऊस आणि मी एकमेकांना पूर्ण करत होतो. मनात विचारांना काहूर सुरू असतानाही त्या वातावरणामध्ये मला शांत केलं आणि मी त्या क्षणाचा आस्वाद घेत राहिले. तेवढ्यात राजेश हळूहळू चालत माझ्या जवळ आला. काय बघतेस? त्याने विचारलं. मी थोडं भानावर आले आणि म्हणाले, बाहेर किती पाऊस पडतोय.
ते बघते. त्याच्या आवाजात एक माया आणि आपुलकी होती, जी नेहमी माझ्या मनाला स्पर्शून जात होती. तो माझ्या जवळ आला आणि त्याने आपला एक हात माझ्या खांद्यावर ठेवला. आम्ही दोघेही खिडकी बाहेर पावसाचा आवाज आणि दृश्य अनुभवत होतो, पण मनात काहीतरी वेगळंच घडत होतं. माझं मन धडधडू लागलं. त्याच्या स्पर्शाने एक अनोखी भावना मनात उभी राहिली. मी कधी त्याच्याशी इतक्या जवळीक साधली नव्हती. तो एक चांगला माणूस होता, पण आमचं नातं अजून त्या पातळीवर आलं नव्हतं की आम्ही एकमेकांच्या इतक्या जवळ येऊ. आज मात्र त्या पावसाने, त्या क्षणाने काहीतरी वेगळं केलं होतं. वातावरणात एक वेगळीच जादू होती. अचानक त्याने माझे ओठांवर ओठ टेकवले. ते क्षण काहीसे अनपेक्षित होते, पण त्याचवेळी ते खूप नैसर्गिक वाटले. मी थोडी गोंधळले, पण त्याच्या चुंबनाने मला एक प्रकारचं शांततेचं आणि सुरक्षिततेचं जाणवलं. त्या क्षणात मला असं वाटलं की मी माझ्या एकटेपणातून बाहेर पडले आहे. त्याच्याबरोबर असताना मला ती एकटेपणाची भावना काही काळासाठी दूर गेल्यासारखी वाटली. त्याने मला घट्ट मिठी मारली आणि त्या मिठीतून एक खूप सुरक्षित वाटू लागले. मला त्याच्याबद्दल कधीही असं काही वाटेल असं मी कधीच विचारही केला नव्हता, पण आजचा हा क्षण काहीतरी वेगळं सांगत होता. मी इतके दिवस एकटी होते, माझं आयुष्य रिकामं वाटत होतं, पण आता त्याच्यासोबत मला एक प्रकारचा आधार मिळाल्यासारखं वाटलं. आम्ही दोघं खूप वेळ एकमेकांच्या मिठीत होतो आणि त्या क्षणात जगाचं सगळं काही विसरून गेलो गेलो होतो. बाहेर पाऊस जोरात कोसळत होता, पण आता मला त्याचं काहीच वाटत नव्हतं. मनात फक्त एकच विचार होता, मी आता एकटी नाहीये. तो क्षण आमच्यासाठी एक नवीन सुरुवात होती, जिथे आमचं नातं फक्त भाडेकरू मालकीण या पलीकडे गेलं होतं. आता आमच्यात एक भावनिक बंध तयार झाला होता, जो आम्हाला एकमेकांच्या अधिक जवळ येऊन घेऊन गेला होता. पाऊस अजूनही पडत होता, पण आता त्या पावसाचं संगीत मला नव्याने ऐकू येत होतं. मी त्याला काहीच नाही बोलले आणि त्याने हळूवार ओठ माझ्या मानेवर फिरवले. तो स्पर्श इतका कोमल आणि हळूवार होता की त्याने माझ्या संपूर्ण शरीरावर एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली होती. माझ्या अंगात कसं तरी जाणवू लागलं. त्याच्या ओठांचा स्पर्श जणू काही सगळं जग थांबवून टाकणारा होता. मनात विचारच आला नाही की यावर कशा प्रतिक्रिया द्यायच्या. क्षणभर सगळं थांबलं, सगळं शांत झालं. त्याच्या स्पर्शामुळे मनात काहीतरी वेगळंच निर्णय निर्माण झालं होतं. माझं हृदय जोरात धडधडत होतं. मी हळूच त्याच्याकडे पाहिलं, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र आकर्षण होतं. तो शांत, परंतु त्याच्या हालचालींमध्ये एक ठामपणा होता. त्याने माझ्या मानेपासून खालीपर्यंत होठ सरकवले. एक असा स्पर्श जो आतून माझं शरीर आणि मन दोन्हीला अस्वस्थ करत होता.
आत चल ना, मी हलक्या आवाजात त्याला म्हटलं. त्याला बोलायला काही वेळ गेला नाही. त्याने हळूच मला उचललं, जणू मी त्याची बायकोच आहे आणि तो माझा नवरा. त्याचं हे धाडस पाहून मी थोडं थांबले, पण माझ्या मनात कुठलाच विरोध नव्हता. त्याचं जवळ येणं, त्याचं उचलणं सगळं मला अगदी स्वाभाविक वाटत होतं. त्याच्या बाहुपाशात मी संपूर्ण शांततेने विसावले होते. त्याने मला पलंगावर हळुवारपणे झोपवलं आणि स्वतः माझ्याजवळ येऊन झोपला. एक क्षणभर आम्ही एकमेकांकडे फक्त बघत होतो. त्याचा श्वास माझ्या श्वासाशी मिसळत होता. त्याचा स्पर्श आता जास्त जवळचा आणि खोल होता. आम्ही एकमेकांमध्ये गुंतत चाललो होतो. श्वासांचे आवर्तन अधिक वेगाने होऊ लागले होते. त्याच्या स्पर्शाने आणि उपस्थितीने माझ्या संपूर्ण शरीरात एक अनोखा ओलावा पसरला होता. आता कोणताही अडथळा नव्हता. दोघंही एका दिवशी दिशेने चाललो होतो. एकमेकांत विलीन होण्याच्या प्रवासात त्याने माझ्या हाताला धरून ओढलं. त्याच्या हाताचा स्पर्श, प्रत्येक स्पर्श माझ्या शरीराला ताप देत होता. माझं संपूर्ण अंग एक प्रकारच्या वेगळ्या भावनांनी भरावलं होतं. त्याच्या प्रत्येक हालचालीमुळे माझं शरीर जणू वितळत होतं आणि मनात एकच विचार होता की हे क्षण कधीच संपू नये. त्याच्याजवळ येणं, त्याचं शरीर माझ्या शरीराला स्पर्श करत असताना जनावरा जाणवणारी उष्णता ती माझ्या आत खोलवर पोहोचत होती. आम्ही एकमेकांत अशा प्रकारे बिलगत होतो की आता सगळं काही विसरूनच गेले होते. फक्त त्या क्षणाचा आनंद घेणं हाच उद्देश होता. त्याने मला स्वतःच्या कुशीत घेतलं होतं आणि मी त्याच्या मिठीत इतकी हरवली होती की जगातलं बाकी काहीच महत्त्वाचं वाटत नव्हतं. त्या मिठीत मला एक अनोखी सुरक्षा आणि प्रेमाची भावना मिळाली. आता आम्ही दोघंही एका वेगळ्या जगात होतो, जिथे फक्त एकमेकांची उपस्थिती होती. बाहेर पाऊस अजूनही सुरू होता, पण आता त्याचा आवाजही दुसराच झाला होता. आमचं जग त्या खोलीतच सिमटून आलं होतं. फक्त आम्ही दोघं होतो आणि आमचं प्रेम. माझं शरीर आता पूर्णपणे त्याच्या स्पर्शात हरवलं होतं आणि त्याच्या जवळ असणं हा क्षण जणू आयुष्यभराचा वाटू लागला. आम्ही एकमेकांत अजून घट्ट बिलगत होतो. त्याच्या हातांनी माझ्या प्रत्येक भावनांचा स्पर्श केला. प्रत्येक क्षणात प्रेम वाढत होतं आणि त्या रात्रीच्या पावसासोबत आमचं प्रेमही उफाळून आलं होतं. त्या खोलीतल्या प्रत्येक श्वासाने आम्ही एकमेकांमध्ये इतके गुंतून गेलो की त्या क्षणाचा कुठेही शेवट नव्हता. आम्ही एकमेकांचा गच्च धरून राहिलो आणि त्या मिठीतच हरवून गेलो. मित्रांनो, पुढे काय झालं हे मी या कथेला पुढच्या भावात भागात नक्कीच सांगेन. कथा आवडली असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.